सध्या आता आपण आहोत तानसा धरण इथे आणि हे तानसा धरण हे खूप महत्वाचं आहे, कारण इथलं तानसा धर्मात धरणातलं पाणी संपूर्ण मुंबईकरांना जातं आणि मुंबईकरांची तहान भागवणारं एक महत्वाचं धरण ते म्हणजे तानसा धरण आपण बघू शकतो. इथे जो पाण्याचा प्रचंड प्रमाणात साठा झालेला आपल्याला दिसतोय, म्हणजे नव्वद पैकी नव्याण्णव टक्के असं पाणी जे आहे इथे भरलेलं आपल्याला दिसतंय. नव्याण्णव टक्के पाणी इथे भरलंय आणि मुंबईकरांच्या मन खरं म्हटलं तर उन्हाळ्यामध्ये मुंबईकरांना पाण्याचा खूप त्रास होतो, तर मुंबईकरांची पाण्याची चिंता आहे ती संपूर्ण मिटलेली आपल्याला इथे बघायला दिसते. आणि आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो इथे जे आहे हे जे पाणी इथे रिसायकल होतंय, हे रिसायकल झालेलं किंवा गुरुत्वाकर्षण शक्तीने हे जे पाणी आहे हे संपूर्ण पाणी हे भांडूपला पाठवण्यात येतं आणि भांडूपवरून शुद्धीकरण होऊन हे संपूर्ण पाणी आपण बघू शकतो की शुद्धीकरण होऊन हे पाण्याचं जे एकंदरीत भांडूपला दिलं जातं आणि संपूर्ण मुंबईकरांना हे पाणी जे आहे ते पुरवलं जातं, शुद्धीकरण केलं जातं पाण्याचं आणि शंभर टक्के जे पाणी आहे इथं आपल्याला भरताना आपल्याला दिसतंय.
सर्वप्रथम आपणा सर्वांचं आजच्या अभ्यास दौऱ्यात सहर्ष स्वागत. आपण मोडक सागर या धरणावर उभे आहोत. हे वैतरणा सिस्टीममधलं सर्वात महत्त्वाचं धरण आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये मुंबई महापालिकेच्या इंजिनियर्सनं स्वतः हे बांधलेलं आहे. या व्यतिरिक्त या सिस्टीममध्ये अप्पर वैतरणा जे की राज्य शासनाच्या मालकीचं आहे, त्याच्यानंतर त्याच्या डाऊनस्ट्रीमला मिडल वैतरणा धरण आहे आणि त्यानंतर हे मोडक सागर धरण. अप्पर वैतरणा आणि मिडल वैतरणा येथील पाणी आपण नदीपात्रातनं मोडक सागरला जमा करतो आणि इथून मुंबईसाठी जे पाणी जातं ते ट्रान्समिशन सिस्टीम चालू होते, ज्यामध्ये तीन मीटर डायाच्या ट्रंक मेन्स आहेत. अप्पर वैतरणा ट्रंक मेन आहे, मिडल वैतरणा आहे, मोडक सागर आहे आणि याच्या व्यतिरिक्त एक तानसा धरण पण आहे या सिस्टीमवर. येथील पूर्ण पाणी सप्लाय हा भांडूप कॉम्प्लेक्सला जातो, तिथं ट्रीटमेंट होतं. यामध्ये एकूण साधारणतः अप्पर वैतरणामधनं पर डे सहाशे पस्तीस मिलियन लिटर, मिडल वैतरणामधून चारशे चाळीस मिलियन लिटर, मोडक सागरमधनं चारशे चाळीस मिलियन लिटर आणि तानस्यामधनं पाचशे मिलियन लिटर, असं एकूण साधारणतः पंधराशे साडेपंधराशे मिलियन लिटर प्लस जी भातसा सिस्टीम आहे मगाशी उल्लेख केला त्यातनं आपण साडेपाचशे ते सहाशे मिलियन लिटर पाणी इंजेक्ट करतो या सिस्टीममध्ये आणि हे सर्व पाणी भांडूप कॉम्प्लेक्सला एकत्रितरित्या जवळपास पंचवीसशे पन्नास मिलियन लिटर पाणी जातं. तिथं दोन ट्रीटमेंट प्लांट आहेत. ओल्ड ट्रीटमेंट प्लांट एकोणीसशे दहा एम एल डीचा आहे, नवीन ट्रीटमेंट प्लांट नऊशे एम एल डीचा आहे. तिथं जे काही पाणी ट्रीट होतं ते एक मास्टर बॅलन्सिंग रिझर्वायरला स्टोअर केलं जातं आणि तिथनं मुंबईतल्या व्हेरियस सर्व्हिस रिझर्वायर तिथे डिस्ट्रीब्यूट केलं जातं.
भांडूप कॉम्प्लेक्समधनं पाणी एक टनेलमार्फत बोरिवली रिझर्वायरला जातं, दुसरं मालाड रिझर्वायरला जातं आणि तिसरं वेरावळी रिझर्वायर. आणि एक टनेल आपली वेरावळी पुढे वाकोला शाफ्ट, माहीम टनेल शाफ्ट असं करत करत महालक्ष्मी शाफ्ट आणि मलबार हिलला एंडला जातं. थोडक्यात भांडूप कॉम्प्लेक्सचं पाणी एंटायर वेस्टर्न सबबचे नऊ वार्ड आणि सिटीतला G north, G south, D ward, C ward आणि ए वार्ड इतक्या वार्डला पाणी पुरवठा होतो. साधारणतः मुंबईतला फिफ्टी पर्सेंट पाणी सप्लाय या सिस्टीमवरनं होतो. उर्वरित फिफ्टी पर्सेंट पाणी सप्लाय भांडू भातसा धरण आहे जे राज्य शासनाच्या मालकीचं आहे, त्यातून वीसशे वीस एम एल डी पाणी आपण उचलतो. त्यापैकी तेराशे पासष्ट मिलियन लिटर पाणी आपण पिसे पांजरापोळ येथील ट्रीटमेंट प्लांटला ट्रीट करतो आणि एम येवई एम बी आर मार्फत ईस्टर्न सबब मधील जी हे वार्ड्स आहेत, मुलुंड, भांडूप, घाटकोपर, ट्रॉम्बे, सिटीमधला एफ नॉर्थ, ई विभाग आणि बी विभाग, म्हणजे हे पाणी दोन जे एम बी आर आहेत भांडूपचा आणि येवईचा यामार्फत मुंबईमधल्या सत्तावीस सर्व्हिस रिझर्वायरला पाठवले जातं आणि तिथनं डिस्ट्रीब्युटरी नेटवर्कमार्फत कंझ्युमरपर्यंत प्रोव्हाइड केलं जातं. एकूण मुंबईला आजच्या घडीला साधारणतः चार हजार मिलियन लिटर पाणी आपण सप्लाय करतो. जेव्हा धरणं पूर्ण भरलेली असतात त्याची एकूण कॅपॅसिटी जवळ जवळपास चौदा लाख सत्तेचाळीस हजार मिलियन लिटर आहे होते. आजच्या घडीला नव्याण्णव पॉईंट सत्तर टक्के धरणं भरलेली आहेत, ऑलमोस्ट सगळी ओव्हरफ्लो झालेली धरणं. याचं नियोजन आपण वर्षभरासाठी करतो आणि पर डे साधारणतः चार हजार एम एल डी प्रमाणे आपण नियोजन करतो, जेणेकरून पुढील पावसाळा येईपर्यंत हे पाणी पुरवले जाईल.
आणि या मुंबईकरांना हा त्रास मिटावा म्हणून बीएमसीने आपण बघू शकतो खूप उपाययोजना राबवल्या आहेत. अशातच विजय चतुर्वेदीसह मी साक्षी यादव, आवाज इंडिया, मुंबई.